सोलापुरातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. देवदर्शनाला आलेल्या आंध्र प्रदेशातील प्रवाशांच्या बॅगा महाराष्ट्रात चोरी होत आहेत. संतप्त प्रवाशांनी बस थेट पोलीस स्टेशनला सांडली. बॅगा चोरीला गेल्याने आंध्र प्रदेशातील प्रवाशांनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केले. बॅगा चोरीला गेल्याने आंध्र प्रदेशातील प्रवाशांनी पोलीस स्टेशन बाहेर केला ठिय्या. तेलुगू भाषिक भाविकांना अश्रू अनावर. आंध्र प्रदेशातील भक्तगण शिर्डीवरून सोलापूर मार्गे गाणगापूरला जात असताना जवळपास पंचवीसपेक्षा जास्त प्रवाशांच्या बॅगा चोरीला गेल्या. प्रवाशांच्या माहितीनुसार पहाटे चारच्या सुमारास ड्रायव्हरने गाडी काही वेळासाठी थांबवून काही लोकांशी संवाद साधला. त्यानंतर बस सोलापुरात पोहोचल्यानंतर बॅग चोरीला गेल्याचं प्रवाशांना लक्षात आले. ड्रायव्हरला या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरे दिल्याने प्रवाशांनी बस थेट पोलीस स्टेशनलाच आणली. प्रवाशांना तेलुगू व्यतिरिक्त इतर कुठलीही भाषा येत नसल्याने संवाद साधताना मोठ्या अडचणी येत होत्या. तेलुगू भाषेत व्यक्तींच्या मदतीने सोलापुरात गुन्हा नोंद करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे.
एका बसची शिर्डीहून सोलापूरला प्रवास करत असताना चोरी झाल्याची घटना आमचे या शहरमध्येचे आमदार देवेंद्रदादा खोटे यांच्या माहिती मिळाली मिळाली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या फौजदार चावडीच्या ठिकाणी आलेलो आहोत. मोठ्या या संपूर्ण घटनेची माहिती आम्ही त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. ते आंध्र प्रदेशातील एल्लूर आणि नरसापूर मंडलम येथील सगळं एकाच गावातील हे सगळं रहिवासी असून तीर्थक्षेत्राकरिता त्यांनी ह्या ठिकाणी सत्तावीस तारखेला त्यांचा प्रवास सुरू झाला. सत्तावीस अठ्ठावीस शिर्डीला व्यवस्थितरित्या पोहोचलेत आणि त्यांचं दर्शन झालं. एकोणतीस रात्री अकरा वाजता ते जेव्हा शिर्डीहून निघालेत, रात्री दोन वाजेपर्यंत त्यांचा प्रवास सुखकर झाला. दोन वाजता त्यांच्यातीलच एक सहप्रवासी त्यांना थोडंसं थंडी ताप वाटल्यामुळे त्यांनी एका रस्त्याच्या आडोशाला थांबून त्या बॅगेतून गोळ्या औषधे घेतलेत. रात्री दोन वाजेपर्यंत त्यांची प्रवासाची सुरक्षितता व्यवस्थित होती. रात्री दोन ते चार दरम्यान सोलापूरच्या मार्गावर येत असताना ड्रायव्हर कुठल्या मार्गाने नेमकं घेऊन आला, त्यांना आंब बीड आंबेजोगाई या मार्गाने घेऊन आला आहे किंवा सोलापूर आपला करमाळा मार्गाने घेऊन आला, हा त्यांना मार्ग माहीत नाही. आणि त्यांच्या मागावर एक दोन चार गाड्या असल्याचा खात्रीलायक त्यांच्याकडनं माहिती मिळाली. ड्रायव्हर आणि त्यांच्या माध्यमातून काहीतरी समन्वय होऊन एखादा म्हणजे प्रवासांना इतर काही लघुशंका वगैरे करण्यासाठी थांबवलं. चार वाजेपर्यंत त्यांना म्हणजे माहिती नव्हतं. आपल्या सोलापूरला ते सकाळी सात वाजता पोहोचल्यानंतर आपल्या पांजरापूर चौकातील शिवाजी चौकात पोहोचलेत. तिथून त्यांना पुढचं प्रवास गाणगापूरला जायचं होतं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं सगळ्यांच्या बॅगा या ठिकाणी चोरीला गेलेल्या आहेत. या प्रकरण आमच्या आमदारांच्या कानी पडल्यामुळे त्यांनी आम आमच्या त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी पाठवलं आहे. त्यांची चहा नाश्त्याची जेवणाची सोय करण्याची या ठिकाणी आमदारांनी सांगितलं आहे. त्यासोबतच या घटनेची नोंद या फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये आपल्या पोलीसही आम्हाला सहकार्य करतात, योग्य रीतीने त्याचा पुढील तपास करतील.
सोना वगैरे काय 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 गेलं?
किती पैसे होते?
किती प्रवास होते पैसे?
बस ट्रॅव्हल्स बस त्यांनी शिर्डीहून या ठिकाणी ब-, बोलून घेतले होते आणि सगळ्या प्रवाशांचे काहींचे प-, म्हणजे घटनेची नोंद होत आहे. सगळ्याकडून माहिती घेऊन त्याची माहिती आपल्याला देण्यात येईल.
किती प्रवासी होते?
किती जण होते प्रवासी?
गाडी शिर्डीहून, अ, बुक केलेलं आहे. शिर्डीहून पंचवीस जणांचा प्रवास या ठिकाणी आहे. पंचवीस जणांतील चौदा जणांच्या बॅगा चोरीला गेलेल्या आहेत.
किती प्रवासी होते? पंचवीस म्हणले की हो.
त्या बॅगांमध्ये ऐवज काय होतं? दागदागिने होते का, की पैसे होते की कपडे होते?
त्याची संपूर्ण माहिती त्यांच्या व्यक्तिगत त्यांच्या प्रत्येक व्यक्तीकडून आम्ही घेत आहोत. त्यांची सगळं झाल्यानंतर एफ आय आर दाखल झाल्यानंतर त्याची माहिती आपल्याला मिळेल.
सोलापूर शहरमध्ये आज खरं पाहता महाराष्ट्र शासनानं टुरिझमच्या ज्या अनुषंगानं जे पर्यटन विकास महामंडळाच्या अनुषंगानं जे तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंतर्गत जे भाविकांची योग्य सोयीसुविधा करत असताना आज आपल्या महाराष्ट्रात आज एक लाजस्पद अशी घटना घडलेली आहे, जेणेकरून महाराष्ट्राचं गालबोट लागण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या अनुषंगानं ज्या पर्यटकांनी शिर्डीवरून त्यांना एक विशिष्ट ट्रॅव्हल्स एजन्सीने त्यांना गाणगापूरला घेऊन जाण्यासाठी ट्रॅव्हल्स एजन्सीने रात्री दोनच्या सुमारास करमाळा किंवा टेंभुर्णी ह्या अंतर दरम्यान त्यांना रात्रीच्या वेळेस ढाब्यावरती सोडलं. त्यांनी म्हणजे आमच्या समोर ड्रायव्हर लॉक केला दरवाजा, परंतु ड्रायव्हर लॉक करत असताना ड्रायव्हरची महत्वाची भूमिका काय असते, गाडी व गाडीचे आतले पॅसेंजरांचे वस्तू हे बघण्याची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं त्यांनी उतरले. त्या उतरल्यावर त्यांनी दोन वाजता त्या ढाब्यावरती गेले, नाश्ता वगैरे केले, जेवण वगैरे केले. आत आले पाहता असताना तर आतले बॅग वगैरे सगळं गडद झाले. त्या अनुषंगानं त्यांनी त्या गाई ओरडाओरडी केल्याने ड्रायव्हर चित्रपत्र होऊन ड्रायव्हरच्या अंगलट या अनुषंगानं ड्रायव्हरने काय केलं म्हणे प्रसंग वर्धाने त्यांनी मी सोलापूरला घेऊन जातो, तिथं तक्रार नोंदवतो आणि तिथून तुम्हाला काय तर प्रक्रिया पुढची प्रक्रिया करण्यास पाहतो म्हणून या अनुषंगाने तो सोलापूरला आला. परंतु एकंदरीत पाहता आज ज्या जे घटना घडलेली आहे अक्षरशः त्या आंध्रातल्या आंध्र प्रदेशातल्या एका जिल्ह्यातले लोक आहेत. आज त्यांच्या गोळीची व्यवस्था नाही आहे, नाश्त्याची व्यवस्था नाही आहे, तरी पण महाराष्ट्र शासनाच्या मार्फत का होईना आज आमच्या इथे आमदार साहेबांच्या अनुषंगानं काय का होईना त्यांची दखल घेऊन आज पोलीस कारवाई करतीलच, पण त्याला थोडंफार का होईना टाइम लागेल. परंतु हे जे पर्यटन आले आले आहेत आज जे गाणगापूरला जात आहेत आज त्यांची नाश्ता
किती लोक आहेत ते? किती लोकांचं असं सामान गेले का?
एन मंदिर
ट्वेंटी फोर मामा.
चोवीस लोक होते म्हणे. चोवीस लोक मध्ये त्यांचे जवळजवळ दो एक माणसाचं दोन व्यक्ती म्हणजे असं एक चाळीस पन्नास बॅग होते त्यांचे मोठमोठे. त्या बॅगा सगळे गेलेले आहेत त्यांच्यामध्ये. त्यांच्या बॅगामध्ये कपडे होते, गोळ्या होते, टावेल्स होते, काही जणांचे वैद्यकीय कार्ड होते, प्रसाद देखील होता. आणि ते म्हणतात की ते सगळं चोरी गेलं, फक्त आमच्या बरोबर जे हँडबॅग होतं तेच आमच्या बरोबर राहिलंय, हँडबॅग शिवाय आमच्यापाशी काहीच नाही म्हणतात त्यांनी. आता इथून प्रशासनाला व्यवस्था करतो की आमच्या मंडळाचे अध्यक्ष आले, त्यांनी पुढची व्यवस्था करतील.